संत श्री गजानन महाराज परतीच्या दिंडी सोहळ्याचे आज सिंदखेड राजा तालुक्यात आगमन झाले. हजारो भाविकांच्या गजानन महाराज की जय च्या गजरात दिंडीचे स्वागत करण्यात आले. माळ सावरगाव पासून सुरू झालेल्या भक्तिरसांनी न्यायलेला हा सोहळा अविस्मरणीय ठरला. टाळ मृदंगाचा गजर, फुलांची उधळण आणि हरिनामाचा निनाद अशा भक्तिरसाने भारलेल्या वातावरणात संत श्री गजानन महाराजांच्या परतीच्या दिंडी सोहळ्याचे आगमन बुलढाणा जिल्ह्यात झाले. पंढरपूरहून दहा जुलै रोजी सुरू झालेला हा पवित्र प्रवास आज सिंदखेड राजा तालुक्यातील माळ सावरगाव येथे पोहोचला. विदर्भाच्या सीमेवर हजारो भाविकांनी जय जयकार करत दिंडीचे स्वागत केले. रस्त्याच्या दुतर्फा रांगोळ्यांनी सजलेले मार्ग, महिलांच्या वाजत गाजत केलेल्या फुलांची उधळण आणि वारकऱ्यांच्या एकसंध टाळ मृदंगाच्या तालावरचे अभंग गायन या साऱ्या भक्तिमय दृश्यांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. सुमारे सातशे वारकरी एक संधीत गजानन महाराजांच्या अभंगाचा गजर करत मार्गक्रमण करत होते. या मंगलमय सोहळ्यात आमदार मनोज कायंदे, ॲडव्होकेट नाझीर काझी आणि माजी नगराध्यक्ष देविदास ठाकरे यांच्यासह जिल्हा प्रशासनातील अधिकारी, पोलीस अधिकारी आणि स्थानिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाने सुसज्ज बंदोबस्त केला होता. दरवर्षीप्रमाणे यंदाही भाविकांच्या मनात ही भेट पवित्रतेची आणि भक्तीची नवी ज्योत चेतवून गेली. दिंडीचा पुढील प्रवास आता बुलढाण्यातील अन्य गावातून मार्गक्रमण करणार आहे.